मिरोधी सकाळ डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्याबरोबर मिलिन लडगे सर जे पुण्यातल्या प्रसिद्ध अशा आर्यन वर्ल्ड स्कूलचे संस्थापक फाउंडर आहेत आणि आपण आज त्यांच्याकडनं त्यांनी ही शाळा का स्थापन केली किंवा शाळेमागची त्यांची भूमिका काय या शाळेत विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारचं कुठल्या दर्जाचं शिक्षण दिलं जातं विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये कसं एक कम्युनिकेशनचा सा ब्रिज साधला जातो या सगळ्या गोष्टींची माहिती घेणारे आपण मुलाखतीला सुरुवात करूया नमस्कार मिलिंदजी सकाळ माध्यम समूहामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आर्यन वर्ल्ड स्कूल ही पुण्यातली एक नामांकित uh, शिक्षण संस्था आहे आणि गेली कित्येक वर्ष ती शिक्षण विद्यार्थ्यांना त्या देतेच पण विद्यार्थ्यांच्या पिढ्या घडवण्याचं काम ती करते आम्हाला uh, तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल माझा पहिला प्रश्न आहे की आर्यन स्कूल uh, ही शाळा स्थापन करण्यामागं आणि त्यातनं विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यामागं तुमची नेमकी फिलॉसॉफी काय तुमची नेमकी भूमिका काय बेसिकली मी स्वतः शिक्षक हाडाचा शिक्षक इतरांसारखं असं नाही की इंडस्ट्रीस्ट लोकं शाळा चालवतात किंवा बिल्डर्स शाळा साध चालवतात माझे आईवडील आजी आजोबा सगळे शिक्षक त्यामुळे आम्ही माझ्या डी एन एमध्ये शिक्षणच आहे त्यामुळे तळमळीने काम करायचं जास्तीत जास्त कॉन्सेप्ट क्लिअरन्सला महत्त्व द्यायचा मुलांना येतं केलं पाहिजे टिकतं केलं पाहिजे आणि मग शिकतं केलं पाहिजे या भावनेने मी शाळा चालू केली जवळजवळ माझ्या सतरा शाळा आहेत आज पुण्यामध्ये त्यातल्या नऊ शाळा आहेत आणि चांगलं काम करतो बारा हजारच्या वरती माझ्याकडे विद्यार्थी आहेत आणि शिक्षकगण जवळजवळ साडेचारशे आहेत नॉन टीचिंग आणि टीचिंग म्हणून नऊशे लोक या आर्यन वर्ल्ड स्कूल या संस्थेमध्ये काम करतात आपला पुढचा प्रश्न आहे की लर्निंग ही एक खूप महत्वाची गोष्ट असते शाळा म्हणलं की लर्निंगची पायाभरणी त्यात होत असते आर्यन वर्ल्ड स्कूलमध्ये जे काय शिकवलं जातं मुलांना किंवा तिथली लर्निंग प्रोसेस जी आहे ती बाकीच्या संस्थांपेक्षा कशी वेगळी आहे तुम्ही काय सांगा बेसिकली uh, लर्निंग बाय डुईंग इज व्हेरी इम्पॉर्टंट uh, मुलांना आनंददायी सृजनशील वातावरणामध्ये शिक्षण देणं हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे दुसरी गोष्ट काय निसर्ग हे मुलांचं आवडतं आहे मुलं ही फुलासारखी आहेत आणि त्यांना निसर्गात आवडतं त्यामुळे मोस्ट ऑफ माय स्कूल्स आर इन टू लाईक व्हेरी मच नेअर टू द नेचर्स त्यातल्यात भिलारवडी म्हणून आमची शाळा आहे इतर अठ्ठावीस एकरमध्ये आहे आणि uh, मुलांना शिकवताना आम्हाला वी हॅव अ वर्कशॉप्स वी डू अ वर्कशॉप विगरस वर्कशॉप मी स्वतः एज्युकेशन क्षेत्रात आहे एज्युकेशनिस्ट आहे आणि जवळजवळ एक साधारण एक सतरा अठरा कंट्रीमध्ये मी जाऊन आज विविध देशामध्ये जाऊन ज्या लिडिंग देश आहेत तिथे शिक्षण घेतलेलं आहे आणि मी स्वतः वर्कशॉप्स घेतो आणि मुलांना आवडेल अशी शाळा म्हणजे मुलं येताना आनंदी असतील आणि जाताना काहीतरी चांगलं घेऊन जातील अशा प्रकारचे शिक्षण पद्धतीवरती मी भर देतो मुलं मुलं नेचरमध्येच असली पाहिजे निसर्गाच्या सान्निध्यात जे शिकू शिकतील ते कदाचित कुठे शिकू शकणार नाही शिक्षकांचा दर्जा बाय बॉन बाय बर्थ नो बडी इज अ टीचर त्यासाठी आम्हाला वर्कशॉप्स आम्ही चांगले घेतो चारशे सत्तर शिक्षक घडवतो मुलांना आणि शिक्षकांना जास्तीत जास्त चांगलं वातावरण देण्याचं मी कर्तव्य करतो दॅट इज वाय वी आर वन ऑफ द लीडर्स म्हणजे तुम्ही आज कॉम्पिटिशन्स कुठलेही घ्या म्हणजे आम्ही वी आर ऑलराऊंडर्स बेसिकली कॉम्पिटिशन तुम्ही कुठलेही घ्या कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे वेदर इट कोलॅस्टिक असू देत किंवा नॉन स्कोलास्टिक असू देत तुम्ही ऑलम्पियड असू देत किंवा राज्य नाट्य स्पर्धा असू देत वी आर वन ऑफ द बेस्ट म्हणजे शिक्षणाबद्दल बोलाल तर तुम्ही अगदी होमी बाबा असू देत किंवा तुम्हाला सांगतो एम टी एस किंवा एन टी एसच्या स्पर्धा असू देत माझी मुलं जबरदस्त सम चमकतात इंटरनॅशनली चमकतात त्याचबरोबर तुम्हाला जसं सांगतो ऑलराउंडर मुलं म्हणजे नाटकाबद्दल बोलाल तर तुम्ही राजनाट्य स्पर्धा आम्ही जिंकतो पुरुषोत्तमची दोन्ही स्पर्धा ज्या आहेत दहा वर्षाच्या आतमध्ये राजनातू आणि भालबा केळकर आम्ही गेले सोळा म्हणजे दोन हजार सोळापासून आत्तापर्यंत चमकतच आलो आहे सगळीकडे ऑलराऊंडर ज्याला म्हणतात ना मुलं तयार करायची मला तर असं पुढे जाऊन म्हणायचं आहे की मुलं हे बोक्यासारखी झाली पाहिजेत कुठनही पडली तरी ती पंजावरती पडली पाहिजेत कारण की एक जमाना होता की इट वॉज अ इट वॉज अ सेशन स्कॉलर्स वेदलर्स रिक्वायर्ड नाव यू डोंट रिक्वायर स्कॉलर्स वी रिक्वायर्ड ओनली ऑलराऊंडर्स सो ऑलराउंडर बनवता ऑलराऊंडर बनवतात मुलं बनवण्यामागं तुमची एक काहीतरी सिक्रेट असणार आहे आणि मला हाच प्रश्न पुढचा घ्यायचा आहे की तुमच्या शाळेच्या अशा कुठल्या कोर व्हॅल्यूज आहेत किंवा अशा कुठल्या फाउंडेशन आहे तुम्ही शाळेत त्याच्यावरती तुमची शाळा आणि त्यातली शिक्षण पद्धती ही उभी राहिलेली आहे ज्यातनं तुम्ही आता जसं सांगितलं की ऑलराऊंडर मुलंही बाहेर पडतात बेसिकली तुम्हाला सांगतो की साधारण आमच्याकडे साधारण इक्वल वेटेज आम्ही मुलांना स्पोर्ट्सला देतो स्पोर्ट्स आणि इटरा इतर करिक्युलर ॲक्टिव्हिटी ज्याला म्हणतो आम्ही डी एम डी म्हणजे डान्स म्युझिक ड्रामा या तिन्हींना देतो जेणेकरून मुलांना अभ्यास तर आलाच पाहिजे रादर मी तुम्हाला असं म्हणेन की एन ई पी जो आता नवीन येतो आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आत्ता आली आहे पण माझ्याकडे मी साधारण कुठेतरी दहा वर्षापासून आम्ही त्यावरती काम करतोय की अभ्यास तर झालाच पाहिजे तो आनंददायी झाला पाहिजे यालाही महत्त्व दिलं जातं त्याचबरोबर त्याला खेळायला पण आलं पाहिजे तुम्ही सांगा तुमच्या लहानपणी तुम्हाला खेळायला आवडायचं मग मारून मुटकून आपण अभ्यासाला बसवायचो अँड देअर वॉज वन मोर सिस्टम वेअर यू नो की वन वे वी इज टू हॅपन म्हणजे शिक्षक शिकवायचे आणि मुलं इथे बसायचे एक साईडला तर ता, आता तसं होणार नाही आहे इथं एव्हरी चाईल्ड हॅज टू डेअर अँड स्पीक अबाउट इट म्हणजे प्रश्न विचारले गेले पाहिजेत रादर मी पुढे असं म्हणतो की डेअरिंगफुलनेस इतका आला पाहिजे की शिक्षकाला प्रश्न विचारण्याची माझी हिंमत झाली पाहिजे आणि प्रश्न विचारण्यासाठी माझा ना तशी वातावरण निर्मिती झाली पाहिजे ह्यावरती आम्ही भर देतो त्यामुळे माझ्याकडची पूर्ण फिअरलेसली काम करतात आणि आज जगातल्या कानाकोपऱ्यात म्हणजे पंधरा बॅचेस माझ्या झाल्या दहावीच्या जगातल्या कानाकोपऱ्यात माझी मुलं आहेत तुम्ही सांगाल त्या म्हणजे काय म्हणतात ना क्षेत्र आय आय टी असू दे एनडी डी असू दे सगळीकडे आमच्या शाळेतली मुलं चमकतात इट इज ओनली बिकॉज ऑफ ऑलराउंडर ग्रोथ आणि जे कल्चर आम्ही घातलं या इथे ते कल्चरमुळे आज मुलं इथपर्यंत आलेली आहेत पण सर पुढचा प्रश्न आपला त्याच अनुषंगाने येतो की विद्यार्थ्यांमध्ये जे टॅलेंट असतात किंवा त्यांच्यामध्ये कुठल्या विद्यार्थ्यांनी स्वला ओळखणं फार महत्वाचं असतं हे स्व विद्यार्थ्यांना सापडण्यासाठी शाळेकडनं काय प्रयत्न केले जातात कुठल्या संधी त्यांना उपलब्ध करून दिल्या जातात कुठले रिसोर्सेस वापरले जातात बेसिकला स्वला जर तुम्हाला जर जागरूक करायचं असेल तर फिअरलेस परत तो मागासचा मुद्दा आला याच्यामध्ये मुलांना आमच्याकडे कमांडो ट्रेनिंग कॅम्प नावाचा प्रकार असतो आणि तो, तो कंपल्सरी आमच्या शाळेमध्ये आम्ही घेतलेला आहे आर्यन्स कमांडो ट्रेनिंग कॅम्प म्हणून आहे आणि ह्यामध्ये आम्हाला इनहाऊसची मुलं आणि जगातली सगळी मुलं आमच्याकडे येतात आणि भारतातला एक नंबरचा आज आर्यन्स कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे त्यामुळे आम्हाला फिअरलेसचा अर्थ असा आहे की ह्या लोकांना म्हणजे जंगलात पाठवण्यापासून ते एक्सप्लोअर करण्यापर्यंत कुठल्याही गोष्टी म्हणजे तुम्हाला सांगतो की होमवर्क काय दिला जातो आमच्या इथे तर होमवर्क म्हणजे तुला भाजी करता आली पाहिजे तुला चपाती करता आली पाहिजे घरामध्ये तू चांगला माणूस झाला पाहिजे स्कूल ऑफ ह्युमॅनिटी असली पाहिजे मुलांना ह्युमॅनिटी माणुसकीची शाळा कुठे नाही हो तर माणुसकीची शाळा असली पाहिजे ग्रॅटिट्यूड आला पाहिजे मगाशी जसं म्हणालो तर ग्रॅटिट्यूड आजकाल विलुप्त होत चाललेला आहे आणि त्यासाठी आम्ही चांगले व्हॅल्यूज येतो त्यामुळे मुलं बाहेर पडल्यानंतर तो सुजाण सुसंस्कृत आणि संस्कारक्षम नागरिक बनावा हा पहिला पाहिजे ह्युमन चांगला बनला पाहिजे शिक्षण तर अनुधानाने आम्ही देतोच आहोत फॉर दॅट वी आर टेकिंग मनी पण त्यापेक्षा तो चांगला माणूस बनला पाहिजे ह्यावरती आम्ही जास्त भर देतो आणि शिक्षण तर मी तुम्ही माझ्याकडे कधीतरी या लिस्ट आहेत माझ्याकडे मुलांच्या गेले पंधरा वर्षामध्ये आत्तापर्यंत दहावी पास झालेली मुलं आहेत आणि गुन्ह्या गुणांना नांदत आहेत आणि अजूनही शाळेवरती प्रचंड प्रेम आहे म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात आमच्या सगळ्या शाळा आहेत सो इट इज लाट असंच तुम्ही सांगितलं की ऑलराऊंडर मुलं शाळेतनं बाहेर पडतात आम्हाला एखादं तुम्हाला असं विद्यार्थी आठवतो की तुमची हीच सगळी जी मूल्य तुम्ही जी मूल्य तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवत आहेत ती मूल्य घेऊन विद्यार्थी मोठे झाले आहेत आणि बाहेर पडलेले आहेत शाळेच्या जगामध्ये आणि अशी एखादी सक्सेस स्टोरी तुम्ही आम्हाला सांगू शकता बेसिकली असे पुष्कळ सक्सेस स्टोरीज आहेत माझ्याकडे माझ्याकडे काही मुलं आय एस झालेली आहेत माझ्याकडची डी मध्ये झालेली आहेत त्यातला तुम्हाला सांगायला काय हरकत नाही चिटणीस म्हणून मुलगा आहे आज दुबईच्या दुबईच्या आ, एका वा, वा, नरेश म्हणून त्याचा मुलगा नाव आहे नरेश चिटणीस तर दुबईच्या एमिरेट्स जे आहे जे म्हणजे कोअर जी टीम आहे त्या कोअर टीममध्ये दे, दुबई डेव्हलपमेंटवरती काम करतो आहे आज त्याला अबुधाबीला वा, पण त्याला बोलवलं गेलं आहे आणि ही इज गोइंग टू वर्क अबुधाबी पण त्याच लेवलनी वाढतं आहे तर त्याला तिथे बोलवलं गेलं आहे ही इज वन ऑफ फर्स्ट टेन पीपल्स कोअर पीपल म्हणजे राजघराण्यानंतर ही दोन दहा जण आहेत की जी आज खऱ्या अर्थानं तिथे काम करत आहेत एक सुंदर उदाहरण तुम्हाला दिलं त्याचबरोबर एन डी एसाठी पण आमची मुलं तयार होत आहेत प्रत्येक वर्षी एक दोन मुलं असतातच एन डी एला तर असं सगळं आहे माझ्याकडे पालकांबद्दल देखील शाळा फार महत्वाची असते पालकांनी आर्यन वर्ल्ड स्कूल निवडताना का निवडावी आणि तुम्ही का सांगता नक्कीच जरा इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे मला एक म्हणायचं आहे सर शाळा ही चौकटी बंद आत्तापर्यंत झाल्या तुम्हाला काही सांगायला हरकत नाही की फार मोठे प्रयोग केले गेले नाहीत मी जग फिरतो ना कारण सतरा कंट्रीज अजून एक तीन चार कंट्रीज अजून बघायच्यात मला तर जग फिरतो जगामध्ये इंटरॅक्टिव्ह स्कुलिंग ज्याला म्हणतो तर ते झालेलं आहे तर तिथं अजून तसं नाही आपल्यामध्ये फार मोठा बदल झाला नाही अजूनही आपण म्हणाल तर आपल्याकडे होमवर्कला महत्त्व दिलं जातं कन्सेप्ट क्लिअरन्सला महत्त्वच दिलं जात नाही पुढची गोष्ट अशी आहे की हे म्हणजे कन्सेप्ट क्लिअरन्स हा जो विषय आहे हा होण्यासाठी तुम्हाला आ, फ्री माइंड मुलांच्यामध्ये असलं पाहिजे आणि नुसताच अभ्यासपुरत चौकडीत न राहता त्यांनी बॉन्डस्पेक्ट्रमने विचार केला पाहिजे आणि रेफरन्स व्हॅल्यूजला विचार दिला गेला पाहिजे तरच खऱ्या अर्थाने मुलं शिकतील आणि फार मोठी होतील अदरवाईज इट इज अ व्हेरी डिफिकल्ट नावडेज म्हणजे अजूनही मी नावं नाही घेणार अशा शाळा आहेत की ज्यांच्या पिढ्याना ते काम करतात सो एकत देशीय शाळा आहेत आणि दरवाजाचे म्हणजे नॉलेजचे कवर्से इतके बारीक आहेत की गेल्या पंधरा वीस वर्षात त्यांनी कधी बदलच केला नाही माझ्याकडे प्रत्येक वर्षी काही जास्त का जास्त का ना काहीतरी बदल असतो आम्ही शेणातल्या किड्यासारखे वळवळत असतो मुलांना जास्तीत जास्त शिक्षण काय देता येईल जास्तीत जास्त मुलांपर्यंत नॉलेज कसं पठेन करता येईल ह्यालाच महत्त्व दिलं गेलं पाहिजे ना की जे चाललं आहे ते पिढ्याने पिढ्यात पीड़ा त्यावरतीच आहे आणि खरंच सांगतो जे याच्या पुढची जी पिढी आता येणार आहे सर सांगतो तुम्हाला की जर शिक्षणामध्ये बदल झाले नाहीत तुमच्या शाळेमध्ये बदल झाले नाहीत तर तुम्हाला पालक आणि मूल सुद्धा फेकून देईल त्यामुळे बदल झालेच पाहिजेत आणि ई पीमध्ये प्रचंड मोठे बदल होत आहेत मला अजूनही सगळ्यात दुःख वाटतं ह्या सगळ्यामध्ये की माझ्या संस्कृतीचं सा जतन केलं जात नाही आहे संस्कारांचं सा जतन केलं जात नाही आता तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही सासवडला गेलात तर कमीत कमी तीस चाळीस अशी सुंदर पूर्व पूर्वी पुरातनकालीन जागा आहेत की जिथं आपल्याला मुलांना घेऊन गेलं पाहिजे मला संस्कृतीचं जतन झालं पाहिजे यासाठी आम्ही काम करतो आणि आहोत काम करणार आणि मुलांना आनंदी ठेवणार सर आपण येऊया प्रश्न माझा असा होताय की पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कम्युनिकेशन हा फार महत्वाचा फॅक्टर असतो मी हे का सांगतो कारण की पूर्वीच्या काळी एकदा मुलांना शाळेत घातलं की पालकही निर्दास असायचे पण आता तसं राहिलेलं नाहीये जेवढं पाल्यांसाठी शाळा महत्वाची असते तेवढीच पालकांसाठी असते पण मग तुमच्या शाळेमध्ये पालक आणि पाल्य यांच्यामध्ये कम्युनिकेशन साठी कसं काय प्रयत्न केले जातात आणि पाल्याची प्रगती ही पालकांना कशी कळवली जाते पुढे असं म्हणेन की इतर शाळांमध्ये दरवाजे बंद असतात म्हणजे ग्राहको देव म्हण म्हणतात आणि ग्राहकाला आतमध्ये दे येऊच देत नाहीत ग्राहक म्हणजे वडील आई वडील म्हणतो मी तुम्हाला आणि अजूनही डिक्टेटरशिप आहे आमच्याकडे तसं नाही दरवाजे ओ ओपन असतात कधी तुम्ही आलात तर वी एंटरटेन यू सेकंड एव्हरी सॅटर्डे वी कॉल द पॅरेंट वेअर पॅरेंट कॅन कम डाऊन अँड दे कॅन आस्क म्हणजे प्रगतीचा आढावा हे नक्कीच ते घेऊ शकतात नंतर आमच्याकडे एक नवीन पद्धत आता सुरू केली आहे की दर इज अ अकाउंटेबिलिटी विथ म्हणजे आई वडील प्रगती पुस्तक मुलाचं बघतात तर आई वडिलांचं पण प्रगती पुस्तक बघितलं पाहिजे ना आई वडील पण कसे त्यांना व्हॅल्यूज येतात कारण की आई वडील मी म्हणजे शाळे प्र प्रत्येक दिवशी पैसे जर शाळेने दिलेत तर शाळेनेच सगळं करावं असं असतं का तर आई वडिलांचं प्रगती पुस्तक असावं राधर मुलांना एक व्यासपीठ दिलं गेलं पाहिजे हा मी आहे की बालक पंचायत बालक पंचायत असली पाहिजे म्हणजे आई वडिलांनी मला त्रास होतोय आई वडिलांकडनं असेल तावडती काम केलं पाहिजे त्यामुळे निर्भीडपणे आई वडील आमच्याशी बोलू शकतात आमच्याकडे इनहाऊस काउन्सिलर्स आहेत दोन दोन तीन तीन काउन्सिलर्स आहेत आणि नुसतंच काउन्सिलर्स आहेत तुम्हाला पुढे जाऊन सांगतो दिस काउन्सलर्स डोंट सेट एट वन प्लेस राधर ही लोक वर्गात जातात मुलांशी खेळतात मुलांची खेळत असताना जेव्हा ते ओपन अप होतात त्यावेळी ते त्यांची हावभाव टिपतात आणि तिथे त्यांना कळतं काहीतरी प्रश्न आहेत साधारण दोन हजार आठपर्यंत पॉईंट थ्री पर्सेंट आईवडिलांमध्ये डिवोर्स किंवा वितुष्ट यायचे संबंधामध्ये आईवडिलांच्या आज ते प्रमाण तीन टक्क्यावरती आहे आणि हे तीन टक्क्यावरती प्रमाण असताना मुलांची प्रचंड कोंडमारा होतो मुलं मनाने रडतात आणि मनाने रडलेली मुलं कधी आयुष्यातनं दिसत नाही त्यांचा हृदयाचा आक्रोश कळत नाही आणि मग आम्हाला त्यासाठी सायकोलॉजिस्ट मी स्वतः सायकोलॉजिस्ट आहे आणि मुलांच्या मानसशास्त्रावरती मी काम करतो तर माझ्यावर असलेली माझी टीम वी गो वी प्ले विथ दॅम वी वी काउन डू अ काउन्सलिंग टू द पेरेंट ॲज वेल पालकांना पण आम्ही सांगतो काय असलं पाहिजे राईट फ्रॉम तुम्हाला आणतो प्रीस्कूलच्या पूर्वीच्या काळात आपल्याकडे घरी दाई असायच्या आणि त्या तुम्हाला संगोपन करायच्या मी स्वतः फार्मसिस्ट आहे बेसिकली त्यामुळे अॅनाडॉमी फिजिओलॉजीपासून मुलांचे वाढ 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 होते जी होते त्यावरती मी काम करतो आणि त्यामुळे मला मुलांचं सगळंच कळतं आणि सायकॉलॉजी पण कळते त्यामुळे इनहाऊस आमच्याकडे ट्रेनिंग म्हणजे शिक्षकांनासुद्धा एक वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं मुलांना मुलांचे भावनास्पर्श कसं असले पाहिजेत त्यांच्या चेहऱ्याकडे म्हणजे बॉडी लँग्वेजवरून तुम्हाला कळतं की मुलांना कळतं सगळ्यात महत्त्वाचं अजून एक सांगतो सर तुम्हाला या सगळ्यामध्ये ते कुठेही असं पॅरामीटर्स तयार केलेले नाही आहेत की मी जे अभ्यास ॲज अ टीचर अभ्यास शिकवला आहे तो त्यांना कळला आहे की नाही त्याचे पॅरामीटर्स नाही येतो सर ते तर ते पॅरामीटर्स हे सायकोलॉजी ओरिएंटेड आहे म्हणजे तिथनं घुसतात ते तुमच्या देहबोलीवरनं कळतात तुम्ही त्याला कसे प्रश्न विचारता इकोईंग म्हणतात त्याला त्यावरनं कळतात तर ह्यावरती काम केल्यानंतर आई वडील पण खुश असतात वी हॅव अ वर्कशॉप फॉर द पेरेंट वी डू अ लॉर्ड ऑफ वर्कशॉप फॉर द पेरेंट याच्यामध्ये चांगला पालक होणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे नंतर मुलांचा बालहट्ट का असतो त्यावरती आम्ही काम करतो त्यानंतर आम्ही सगळ्यात महत्वाचं हाऊ टू स्पेंड अ क्वालिटेटिव्ह टाईम मुलांच्यावर क्वालिटी टाइम म्हणजे काय तर आपल्याकडे आता असं झालं ही क्वालिटी टाइम म्हणजे काय तर मी त्याला कुठल्या तरी हॉटेलला घेऊन जायचं आणि त्यांनी आनंदाने मस्त जेवायचं तू खा मी खा आनंद राहा आणि ही क्वालिटी तसं नसलं पाहिजे मुलांनी कायमस्वरूपी त्यांच्या विचार सेन्सरी ऑर्गन्स कायम उद्धपित राहिले पाहिजेत आणि जेणेकरून तो कायम प्रश्न विचारला पाहिजे आणि बाबांनी त्याला उत्तर देत राहिलं पाहिजे प्रश्न विचारण्यासाठी उद्युक्त त्याला केलं पाहिजे आणि सारखं कन्व्हर्सेशन झालं पाहिजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का सर हल्ली संवादच संपला आहे मोबाईलमुळे संवाद संपलाय मला असं म्हणायचं आहे तुमच्या आमच्या काळामध्ये संवाद आणि सुसंवाद हा फार व्हायचा त्यामुळे आत्मीयता प्रेम एम्पथी सिंपती सर सगळ्यात महत्त्वाचा कोरोनाच्या काळामधला मोठा दुर्गुण आपल्याकडे आलेला आहे मी तर म्हण मी तर म्हणतो की की दुर्गुण हा आहे की मुलांना डोळ्यातनं पाणी येतं नाही सर त्यातल्या सहावीच्या वरची जी पिल्लं आहेत यांना ॲडोलसन्समध्ये जी झालेली आहेत तुम्हाला मला जे कळायचं बारावीला असताना ते सर आता पाचवी आणि सहावीच्या पिल्लांना कळतं कारण की मोबाईल इतक्या जवळ आला आणि मीडिया आणि सगळं जग जवळ आलेलं आहे तर ॲडोलसन्स हा मेजर इश्यू तयार होतोय आहे मधला ॲरोगन्स आहे ॲडमन्सी आहे ह्या सगळ्या गोष्टीशी आपल्याला डील करायचं तर वी डू इट इन व्हेरी गुड वे मुलांना संवेदनशील बनवणं हे माझं कर्तव्य आहे मुलांना अभ्यासासाठी तयार करणं आणि कायम त्यांची उत्सुकता म्हणजे मी म्हणेन की अभ्यास म्हणजे काय पुढे जाऊन सांगतो अभ्यास म्हणजे मला जर विचाराल तर विचार करण्याच्या प्रक्रियेला चालना देणं याला अभ्यास म्हणूया आपण म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रमनी विचार केला तर तर अशी सगळ्या पद्धतीने मी काम करतो आणि त्यामुळे आज माझ्याकडे जवळजवळ बघायला गेला तर बारा वरती विद्यार्थी आहेत पुण्यातल्या शाळांमध्ये आठ आठ साडेआठ हजारच्यावरती माझ्याकडे इथे पुण्यात विद्यार्थी आहेत आणि चांगलं काम करतो साधारण नऊ शाळा पुण्यामध्ये आहेत आणि कमांडो ट्रेनिंग कॅम्प मुलांना अजून एक चांगलं सांगतो तुम्हाला काय करतो तर मुलांना सातवी आठवी नववीच्या वरच्या मुलांना ॲग्री हे कंपल्सर केलं म्हणजे त्यांनी कृषीमध्ये जाणं म्हणजे माझी स्वतःची सातशे एकर शेती आहे आणि ह्या मुलांना मी घेऊन पाठवतो शेतीवरती आणि शेती कशी करायची असते माझ्याकडे फिल्म्स आहेत तुम्हाला कधीतरी पाठवेन शेती कशी करायची असते यापासून सगळं शिकवलं जातं इवन शाळांमध्ये छोटे छोटे आम्ही त्यांना एक एक एरियाज दिलेले आहेत ते तिथे शेती करतात त्याचबरोबर अजून एक सांगतो की आमच्याकडे गाई म्हशी आहेत तर मुलांना दूध काढण्यापासून शेण सारवण्यापासून शिकवलं जातं कारण की बॅक टू जे आहे बॅक परत आणलं पाहिजे टेक्नॉलॉजीकडे तुम्ही जाणं कर्तव्याचंच आहे पण त्याबरोबर माझ्या व्हॅल्यूज आहेत त्या विसरल्या नाही पाहिजेत याला मी महत्त्व देतो त्यामुळे सर्वांग संपन्न असं मुलांना तयार करायचं आहे म्हणजे ऑलराउंडरच बनवायचंय ह्याची हो कास धरून मी आज शाळा केली आहे त्यामुळे माझे पालक आनंदी आहेत मुलं तर अत्यानंदी आहेत आणि आम्हाला त्यांच्या आनंदामध्ये आमचा आनंद आहे धन्यवाद सर तुम्ही खूप चांगली माहिती दिली आर्यन वर्ल्ड स्कूलमध्ये मुलांना कसं घडवलं जातं तर तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगितलेलं आहे अगदी म्हणजे बॅक टू बेसिक्स ज्याला म्हणतात की त्या धर्तीवरती तुमची शाळा ही मार्गक्रमणा करते तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि अत्यंत चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ सकाळच्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता आणि जर का सकाळचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करत नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद